नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवऱ्याला सोडून गेली प्रियकरासोबत, प्रियकराने प्रेयसीला केले ठार. ही घटना नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात रा असणाऱ्या केरसाने या गावामध्ये राहणारे आनंदा सोनवणे याची बहीण सरला हिचे लग्न कवट्याची मोहरी येथे राहणारा सुरेश दळवी याच्याशी करून दिला होता. लग्न झाल्यानंतर ती नांदण्यास गेली. तिचा संसार सुरळीत सुरू होता. तिला तीन अपत्येही झाली. त्यापैकी दोन मुले आणि एक मुलगी आहे. त्यानंतर तिचे केरसाने गावात राहणारा आधार हरचंद माळी या तरुणाशी तिचे प्रेमसंबंध निर्माण झाले. तोही विवाहित होता, तीही विवाहित होती. ती तीन मुलाची आई होती. तरीही ती आणि आधार माळी हे दोघे प्रियकर शेतामध्ये पती पत्नीसारखे राहू लागले होते. त्या दोघांचे दिवस मस्त मौजमजेत जात होते. सरलाने आपल्या नवऱ्याला सोडून प्रियकरासोबत घर बसवल्याने दोघेही मजेत होते. परंतु गेल्या काही दिवसापासून सरला आणि आधार या दोघांमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होऊ लागले होते. तो आपल्या प्रेयसीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याबद्दल सरला ही तिची आई व भाऊ आणि बहीण यांच्याकडे सांगत असे. त्यावेळी ते सर्वजण आधार माळी याची समजूत काढायचे आणि सरला हिला ते समजावून सांगत त्याच्या घरी पाठवत असत. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास सरलाचा भाऊ आनंदा याला त्याची आई शेषाबाईने फोन करून सांगितले की सरलाचा दुसरा नवरा आधार हा रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान शेषाबाईच्या घरी आला होता. तो म्हणत आहे की सरला कोठेतरी निघून गेली आहे, तुमच्या घरी आली आहे का? त्याच्या या प्रश्नाने सरलाची आई शेषाबाई ही बुचकळ्यात पडल्या. सरला तर इकडे आली नाही असे त्यांनी आधार माळी यांना सांगितले असता आधार तिथून निघून गेला. आपली मुलगी कोठे गेली असेल अशी चिंता शेषाबाईला सतावत होती. तिच्या काळजीने तिच्या काळजीपोटीच तिने आपला मुलगा आनंद यास फोन केला होता. त्यांनी आपल्या मुलाला फोन करून सगळी हकीकत सांगून त्या म्हणाल्या, आधारला फोन करून सरला सापडली आहे का नाही याबद्दल विचारून तरी बघ. आपली मुलगी अचानक घरातून निघून गेली, त्यामुळे तिच्या आईला चिंता होणे स्वाभाविक होते.
सरलाचा भाऊ आनंदाही विचारात पडला, पण आधारकडे फोन नसल्याने त्या आधारचा मित्र उखा पांडू पवार याला आनंदाने फोन केला आणि आधार याच्या घरी जाऊन सरलाबाबत तपास करण्यास सांगितले. त्यानुसार उखा पवार हा तातडीने आधारच्या घरी पोहोचला. तेथे पोहोचल्यानंतर आधार माळीच्या घरातील परिस्थिती पाहून त्याला काहीतरी शंका आली. घरामध्ये सरला दिसत नव्हती, मात्र घरात काचेच्या बांगड्या फुटून जमिनीवर पडलेल्या होत्या. उखा पवार याला काहीतरी अघटित घडल्याचे जाणवत होते आणि त्याने लगेच आनंदा सोनवणे याला फोन करून तेथील परिस्थिती सांगितली. सरला आणि आधार माळी यांची नेहमी भांडणे होत असत. त्यावेळी ही भांडणे झाले असेल आणि ती रागामध्ये कोठेतरी निघून गेली असेल. ती घरी येईल म्हणून आनंदा रात्र झाल्याने झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजताच पत्नी सुरेखाला मोटरसायकलवर घेऊन तो घराबाहेर पडला. तो सकाळी साडेसात वाजेपर्यंत केरसाने गावामध्ये पोहोचला. तेथे तो त्याची आई शेषाबाईला भेटला. तेव्हा त्याला समजले की सरलाचा खून तिचा प्रियकर आधारनेच केला. त्यांनी तिला ठार मारून घराच्या जवळच असलेल्या खोल खड्ड्यात फेकून दिले होते. पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवून दिला. सरलाचा भाऊ आनंदा सोनवणे याने सटाणा पोलीस ठाण्यात आधार हरचंद माळी याच्या विरोधात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी विविध कलमानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. चोवीस एप्रिल रोजी रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास सरला हिच्या चारित्र्यावर संशय घेत प्रियकर आधारने तिच्याशी भांडण केले. त्या दोघांचे कडाक्याचे भांडण जुंपले. त्यावेळी संतापाच्या भरात प्रियकर आधार याने स्वयंपाक खोलीत जाऊन रॉड आणून तो रॉड जोरात सरलाच्या डोक्यात मारला. तो घाव डोक्यात वर्मी बसल्याने सरला ही जागीच ठार झाली. मग हा पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने आपल्या घराजवळील असलेल्या खोल खड्ड्यात तिचा मृतदेह फेकून दिला. त्यानंतर त्याने ती कुठेतरी निघून गेली आहे असे नाटक करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी सरलाच्या नातेवाईकांना घरातील परिस्थिती ती पाहूनच आधार माळी याच्यावर संशय व्यक्त केला होता. घरामध्ये दोघांमध्ये होणाऱ्या मारामारा झाल्याने घरातील सामान अस्तव्यस्त पडलेले होते.
तर सरलाच्या हातातील बांगड्या फुटलेल्या होत्या. घरात रक्ताचे डाग पडलेले होते. त्यावरून पोलिसांनी आधार माळी याच्यावर प्रश्नाचा भडीमार करून विचारणा केल्यावर तो गडबडला आणि त्याने आपणच आपली प्रेयसीचा खून केल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.